आटपाडी येथील पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा NA plotting project Jaguar सिटीमध्ये सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. श्री VNS group आता शिवजल ग्रुप व सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्या संयुक्त विद्यमाने आटपाडीमध्ये 33 एकरात NA plotting project Govind park नावाने निर्माण करण्यात यश आले. यानंतर प्रगतीपथावर असलेला 51 एकर क्षेत्रामध्ये 500 NA plots असलेल्या जॅग्वार सिटीमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख म्हणाले,
अंतकरणापासून सगळ्यांचं स्वागत करतो. आटपाडी शहरामध्ये किंबहुना आटपाडी तालुक्यामध्ये एक नीटनेटकी अशी एखादी संस्था असावी, सोसायटी असावी अशी बऱ्याच लोकांची मागणी होती आणि त्या मागणीनुसार किंबहुना आटपाडी तालुक्याची या शहराची गरज म्हणून या स्कीमचा या ठिकाणी आपण सुरुवात केलेली आहे. आज आपण वृक्षारोपण करतोय, त्याच्या अगोदर ह्या इथं जी काही डेव्हलपमेंट झालेली आहे त्याच्यामध्ये रस्त्याची कामं आपण सुरू केलेली आहेत. अंडरग्राऊंड ड्रेनेज त्या ठिकाणी आपण केलेलं आहे की कुठेही वर पाणी आपल्याला दिसणार नाही. पिण्याच्या पाण्याची सोय आपण केलेली आहे. आता स्ट्रीट लाईटचं काम एका महिन्याभरात आपण चालू करतोय आणि आज या ठिकाणी लवकरच स्विमिंग पूल आणि इनडोअर बॅडमिंटन कोर्ट आणि जिम ह्याचंही काम 1-2 महिन्यात आपण चालू करतोय. त्याचबरोबर आत्ता जे आपण या ठिकाणी झाडं वृक्षारोपण केलेलं आहे त्याच्यामध्ये आता सध्या 1,500 झाडं आपण एक 8 दिवसात ही आपण लावून घेतोय. परंतु सगळे जर प्लॉट इथं प्लॉट धारकांची जर परत हे आपण आत्ता जे आम्ही झाडं लावतोय ते रस्ते ओपन स्पेसमध्ये आपण ही झाडं लावतोय 1,500 झाडं. परंतु ज्यावेळेस तुम्ही स्वतः जे प्लॉट धारक आहेत प्रत्येक प्लॉटमध्ये किमान एक 5 झाडं तरी येतील असा आमचा अंदाज आहे. तर या परिसरामध्ये किमान 5,000 झाडं लागतील अशा प्रकारचे नियोजन आपण केलेलं आहे. आटपाडीकरांनी तालुक्यातल्या अनेक लोकांनी अतिशय उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. जसजसं आपण त्याची डेव्हलपमेंट होईल त्या पद्धतीनं आणखीन ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन नाविन्य त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी आज आमच्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
या कार्यक्रमासाठी बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखाधिकारी किशोर बगोडी यांचीही उपस्थिती होती. यावेळी बोलताना ते म्हणाले,
पहिल्यांदा आम्ही प्रकल्प आम्हीच हे करणार होतो, अप्रूव्ह करून घेणार होतो, तरीसुद्धा त्या दृष्टिकोनातूनच हे प्रकरण चाललेले आहे आणि सगळं आम्ही सर्च रिपोर्ट हे ते सगळं गोष्टीचा पूर्तता करून ठेवलेली आहे. हां, त्यामुळे कुणाचा असं काही प्रस्ताव असेल तर कधी पण आपल्या समोर घेऊन या आणि इतर गोष्टीचं पूर्तता केल्यानंतर आपल्याला वाटप दिलं जाईल.
यावेळी शिवजल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सचिन भोसले, chairman Nitin Jadhav, vice chairman Rahul Deshmukh, संचालक रितेश सावंत, संचालक उत्तम नाळे, शिवजल ग्रुपचे सर्व पदाधिकारी, सहकारी, मित्र यांच्यासह प्लॉटधारक, आटपाडी एज्युकेशन सोसायटीमधील शिक्षक, शिक्षिका, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.